Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.
ब्रह्मकमळाच्या फुलाला पौराणिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. या फुलाचा उमलण्याचा कालावधी हा जुलै ते सप्टेंबर या महिन्यात असतो. धार्मिक आणि आयुर्वेदिकदृष्ट्या त्याला फार महत्त्व आहे. शिवशंकराला हे फूल अतिशय प्रिय आहे. फूल पूर्ण उमलल्यानंतर त्यामध्ये महादेवाच्या पिंडीचा आकार दिसतो. ज्यावेळी शंकरानं गणपतीचं शिर तोडलं होतं ते जोडण्यासाठी या फुलाचा वापर केला होता, अशी भावना शिवपुराणात सांगितलेली आहे. पार्वती मातेनं या फुलझाडाची निर्मिती केली असल्याचं शिवपुराणात उल्लेख आहे. हिमालय पर्वतरांगेत ही फुलझाडं मोठ्या प्रमाणात आढळतात. धार्मिकदृष्ट्या अशी फुलझाडं अनेकांच्या घरी पाहावयास मिळतात. राजापूर येथील श्रीराम हासे यांच्या घरी ब्रह्मकमळाची 3 फुलं उमलली आहेत. त्यांनी त्याची विधिवत पूजा करून ती शिवशंकराला अर्पण केली. हे फूल सूर्यास्तानंतर उमलण्यास सुरुवात होते. रात्री 12 वाजता हे पूर्ण फूल उमललं जातं. C News मराठीसाठी प्रतिनिधी सुखदेव गाडेकर, संगमनेर.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.